आता कुटुंब निवृत्ती वेतन धारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र म्हणजे आयडेंटिटी कार्ड मिळणार आहे आणि ते आयडेंटिटी कार्ड जे ओळखपत्र आहे ते कुठे आणि कसे मिळणार याबाबतची माहिती आपण आज बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत नुकतेच सोळा जुलै रोजी वित्त विभागाने एक शासन परिपत्रक निर्गमित केलं आणि त्यामध्ये हे ओळखपत्र आता सर्वांना मिळणार आहे. आता हे नेमकं ओळखपत्र कोणाला मिळणार आहे, तर हे ओळखपत्र मिळणार आहे कुटुंब निवृत्ती वेतन धारकांना. आता नेमकं कुटुंब निवृत्ती वेतन धारक म्हणजे काय, तर कुटुंब निवृत्ती वेतन धारक म्हणजे मृत शासकीय शिक्षक कर्मचारी व त्यांच्या कुटुंबातील सदस्य ज्यांना शासनाकडून पेन्शन मिळते. मी थोडक्यामध्ये ज्यांना कुटुंब निवृत्ती वेतन ही योजना लागू आहे, जी शासकीय सेवेतील किंवा निमशासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांना आर्थिक सहाय्य म्हणून दिले जाते. आता हे कुटुंब निवृत्तीवेतन धारक कोण कोण राहू शकते? त्या शिक्षक कर्मचाऱ्याची पती किंवा पत्नी, त्यांचा मुलगा किंवा मुलगी किंवा त्यांचे पालक किंवा इतरसुद्धा व्यक्ती त्यामध्ये सहभागी होऊ शकतात. आता जर तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे असेल की कुटुंब निवृत्ती वेतन कोणाला मिळते, किती मिळते, याबाबत आपण एक व्हिडिओ यापूर्वीच तयार केलेला होता. जर सविस्तर माहिती आपल्याला पाहिजे असेल तर या व्हिडिओमध्ये एक वरती लिंक आहे, त्या लिंकवरती आपण सर्च करून किंवा अजय भोयर व शिक्षक या चॅनलवरती मृत्यूनंतर कोणाला किती पेन्शन मिळते व त्या कुटुंब निवृत्ती वेतनाकरता कोण कोण पात्र आहे याबाबतची सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. तर मित्रांनो, मृत्यूनंतर आपल्या कुटुंबातील जे व्यक्ती आहे त्या कुटुंबातील व्यक्तीला आता यापुढे शा वित्त विभागाच्या शासन परिपत्रकानुसार ओळखपत्र दिल्या जाणार आहे. आता हे जे ओळखपत्र आहे जे कायमस्वरूपी तुम त्यांना मिळणार आहे ते कुठे मिळणार आहे? प्रत्येक जिल्ह्याच्या कोषागार कार्यालयामध्ये म्हणजे ट्रेझरी ऑफिसमध्ये त्या कुटुंब निवृत्तीवेतन धारकाला हे कायमस्वरूपी ओळखपत्र मिळणार आहे. आणि जर हे तुम्हाला मिळवून घ्यायचं असेल तर त्याकरता काय केलं पाहिजे, तर त्या कुटुंब निवृत्तीवेतन धारकांनी जिल्हा कोषागार कार्यालयामध्ये तसा लेखी अर्ज सादर करणं. ट्रेझरी ऑफिसमध्ये जे ट्रेझरी ऑफिसर असतात त्यांच्या नावाने कायमस्वरूपी ओळखपत्र मिळण्याबाबतचा अर्ज, विनंती अर्ज करणं बंधनकारक आहे. आता हे ओळखपत्राचा नमुना या सोळा जुलै दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकामध्ये त्यांनी एक नमुना दिलेला आहे, आपण स्क्रीनवरती बघू शकता. त्या नमुन्यामध्ये आता प्रत्येक कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना हे ओळखपत्र मिळणार आहे. बरेचदा जे कुटुंब निवृत्ती वेतनधारक असतात त्यांना शासकीय कार्यालयामध्ये, बँकामध्ये किंवा रेल्वेमध्ये किंवा विमानाचा प्रवास करताना बरेचदा अडचणी येतात. जे शिक्षक कर्मचारी आज सेवेमध्ये आहे त्यांनाही सेवानिवृत्तीनंतर पी पी ओ फॉर्मची गरज किंवा पी पी ओ त्या ऑर्डरची गरज पडते. म्हणून सर्वांना माझी विनंती राहील की सेवानिवृत्तीनंतर सर्वांनी पी पी ओ फॉर्म जो आहे तो पी पी ओ फॉर्म, तो नंबर सर्वांनी जपून ठेवायचा आहे. कारण की आता हा जो नमुना आहे कायमस्वरूपी ओळखपत्राचा, त्यासुद्धा पी पी ओ नंबरचा उल्लेख आहे, तो नंबर त्यामध्ये नमूद करायचा आहे. म्हणून जे शिक्षक कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहे त्यांनी आपला पी पी ओ ऑर्डर जो आहे तो व्यवस्थित जपून ठेवायचा आहे. त्या महाराष्ट्र शासनाच्या कायमस्वरूपी ओळखपत्रामध्ये काय काय नमूद आहे, तर त्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचे नाव आणि त्यानंतर आहे पी पी ओ नंबर म्हणजे निवृत्ती वेतन प्रदान क्रमांक. जो आदेश आपल्याला मिळतो रिटायरमेंटनंतर तो पी पी ओ नंबर म्हणजे पेन्शन पेमेंट ऑर्डर, ज्याला निवृत्ती वेतन आदेश म्हणतात. तर हा आदेश सांभाळून ठेवणं गरजेचं आहे. तर हा जो नंबर आहे तो नंबर या ओळखपत्रात राहणार आहे. त्यासोबत मयत निवृत्ती वेतनधारकाचे नाव व त्यावेळेस त्यांनी धारण केलेले पद आणि त्यांचे मयत निवृत्ती वेतनधारकाशी नाते, त्यानंतर ओळखपत्र क्रमांक, सोबतच जन्मदिनांक, निवासाचा पत्ता, मोबाईल नंबर, आधार नंबर आणि त्यांना कुठला आधार आजार असेल तर त्या आजारासंबंधी माहिती, ही सर्व माहिती त्या कायमस्वरूपी ओळखपत्रामध्ये नमूद राहणार आहे. आणि त्या ओळखपत्राच्या मागच्या भागाला शासनाचा गोल शिक्कासुद्धा राहणार आहे. म्हणजे पुढे जे निवृत्ती वेतनधारक आहे त्यांना या ओळखपत्राचा वापर किंवा उपयोग वेळोवेळी जागोजागी होणार आहे. धन्यवाद.